कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
नाही, कसं आहे ना, बरोबर आहे त्यांचं. म्हणजे आकाशरावच आपल्या बनीची फी भरतायत ना. आपण बनीसाठी ना जवळची एखादी शाळा शोधूया.
नाही, शाळा शोधू आपण, पण मला काळजी वाटते. आधीच अर्ध वर्ष होऊन गेले, त्यात मध्येच शाळा बदलली तर बनी ऍडजस्ट करू शकेल का?
हो ना, तेच म्हणते मी, त्रासच होईल त्याला. आणि जयश्री ताई म्हणतायत म्हणून लगेच काही शाळा बदलायची गरज नाही. शाळा काय त्यांच्या मालकीची आहे का?
आई, चिडू नकोस ना तू.
अगं चिडत नाहीये मी, माझं एवढंच म्हणणं आहे की शाळा लगेच बदलायची गरज नाहीये. प्रश्न फी भरण्याचा आहे ना. आपण करू ना काहीतरी, होईल व्यवस्था.
नाही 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 नाही, त्यापेक्षा शाळा बदललेलीच बरी आहे.
अगं पण
आई बघ, जरा विचार कर, बनीला आधीच आकाशरावांची इतकी आठवण येते, रोज त्यांच्याबद्दल विचारत असतो. त्यात चिनू म्हणून त्याला शाळेत रोज दिसणार, त्याच्या रोज नजरेसमोर असणार, त्रास होईल बनीला खूप. त्यापेक्षा मला वाटतं शाळा बदललेलीच बरी आहे.
म्हणजे? आई, तू माझी शाळा बदलणार आहेस?
बनी, तू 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 झोपला नाहीस बाळा?
बरं झालं झोपलो नाही ते. आई, तू आधी मला सांगतो माझी शाळा का बदलणार आहेस?
नाही बनी, तसं नाही अरे, आम्ही ठरवलं नाहीये काही, फक्त विचार करत होतो.
पण का? असा विचार करण्यापेक्षा बाबाशी बत्ती कर ना. मला बाबासोबत राहायचंय, मला बाबाकडे जायचंय, मला बाबाची आठवण येते.
बनी बाळा शांत हो प्लीज.
नाही, तू आधी बाबाशी बत्ती कर. मला कधीपासून बाबाची आठवण येते. तू माझं नाही ऐकत, कोणीच नाही माझं ऐकत. आणि एकतर बाबा पण आपल्याला घ्यायला नाही येत. मला नाही माहित, मला बाबा पाहिजे, मला बाबा पाहिजे, मला बाबा पाहिजे.
बनी, बनी, बाळा शांत हो प्लीज. ठीक आहे, मी नाही तुझ्यासाठी दुसरी शाळा शोधणार, तू याच शाळेत थांब. Okay
promise.
Promise.
मग आता सांग ना, आपण घरी कधी जायचं? सांग नाही प्लीज, मला घरी जायचंय.
हो हो हो, जाऊयात, पण आता उद्या शाळा आहे की नाही? मग तू आता छान झोप. चिनू मनूला भेटायचं ना तुला? झोप, उद्या बोल. हे आलेच. हा, रडू नको. गुड बॉय, जा.
काय आहे, चिनू मनू सारख्या आई कुठे आहे आई कुठे आहे करत असतात. अर्थात त्यांचा काही दोष नाही म्हणा, लहान आहेत त्या. मला वाटतं की तू परिस्थितीची जाणीव करून त्यांना द्यायला पाहिजे तुझ्या पद्धतीने.
अहो, मलाच परिस्थिती समजलेली नाही, त्यांना काय सांगणार?
नाही, तुझ्यासाठी किती कठीण आहे ते कळत नाही का आम्हाला? पण काय मोठ्यांच्या भांडणात उगाच त्यांची ओढाताण कशाला, नाही का?
मी काय म्हणतोय बाबा, आपण याच्यावर नंतर विचार करूया का? आता जेवून घेऊया. आकाश जेव. आई, अखिल आणि तनया कुठे आहेत?
तनयाच्या आईच्या घरी गेलेत ते दोघं. जेवून येईन म्हणालेत.
कधीपर्यंत येतील काही आयडिया आहे का? नाही, मला अखिलशी बोलायचं आहे.
उशीर होईल म्हणाली होती ती. हो. तोपर्यंत जेवा तुम्ही, जेवा बाबा जेवा.
आकाश, सगळं ठीक आहे ना?
माहित नाही मला, पण अखिल आज खूप बालिश वागलाय.
काय?
म्हणजे काय झालं?
हे काय, हे अखिल आणि तनया पण आलेत. या. ए, तुम्ही पोटभर जेवून आलायत ना, का दोन दोन घास खाताय?
नाही नाही नाही, खूप पोट भरलं आमचं. आम्ही जरा फ्रेश होऊन येतो.
बरं बरं, जा जा, फ्रेश व्हा.
अखिल थांब. अखिल, तू आज खूप चुकीचा वागलायस. कोणालाही न सांगता तू असं ऑफिसमधून निघून गेलास. कामं होती, मीटिंग्स होत्या, काय अर्थ याला?
काय अर्थ असायचा आहे? तू होतासच ना, मग माझी काय गरज, म्हणून गेलो निघून.
काय बोलतोयस तुला कळतंय का? इंटर्न्सना लीड करणं हे तुझं काम आहे. मी कुठे कुठे लक्ष घालणार आहे?
भास्कर दादा बघितलंस, हा उलट मलाच विचारतोय.
अखिल प्लीज शांत हो.
दादा मी शांतच असतो. हा वाटेल तसा वागतो रे, ह्याला फक्त दुसऱ्यांच्या चुका काढता येतात बस.
ते काम आहे माझं अखिल. प्रोजेक्ट सफर होऊ नये म्हणून मी करेक्शन्स देत राहतो. त्यात हे असे इगो इश्यूज आणायची काही गरज नाही आहे.
दादा प्लीज, इगो मला नाहीये, इगो तुला आहे. एकतर तू सगळ्या क्लायंटशी एकटा डील करत असतोस, मला एकाही क्लायंटशी डील करू देत नाहीस तू. प्रत्येक गोष्टीत तू मायक्रो मॅनेज करतोस. आणि हा ऑब्व्हियसली करणार ना, आता सगळ्या गोष्टी तुला स्वतःच्या कंट्रोलमध्ये हव्यात म्हटलं तू करणार आहे, करेक्ट?
अखिल, अरे काय बोलतोयस?
आकाश, अखिल, हे बघा, जेवणाच्या टेबलावर भांडण नको आहे. आपण एक काम करू.
नाही बाबा, बोलून घेऊ दे. बोल, काय काय प्रॉब्लेम आहे तुला माझ्याशी?
नाही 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 दादा, प्रॉब्लेम मला नाहीये, प्रॉब्लेम तुझा आहे. तू चुका करतोस, लोक तुला गंडवतात आणि नंतर त्यांचा राग तू आमच्यावरती काढतोस.
अखिल बस.
नाही नाही बाबा, का मी काय चुकीचं बोलत नाहीये. गायतोंडेने दादाला फसवलं तेव्हा तो लकी आला, त्याने आपल्याला वाचवलं म्हणून आपण वाचलो, नाहीतर आपण रस्त्यावरती आलो असतो, माहितीये ना? आणि आता इथेच घडतंय. आजही वसुंधरा वहिनीमुळे दादाचा मूड खराब होता आणि त्याने तिचा सगळा राग आमच्यावरती काढलाय.
अखिल, फार बोलतोयस हं? अरे तो स्वतः कशातून जातोय ते तरी बघ.
कशातूनही जाऊ दे, पण आमची काय चूक आहे? जिकडे जिकडे फक्त आमच्या चुका काढत असतो, स्वतःच्या चुका बघत नाही, स्वतःचे दोष दिसत नाहीत त्याला. तू आणि बाबा ह्याला मोठा कर्तबगार कर्तबगार म्हणून सगळीकडे मिरवत असतो ना, काय डोंबल्याचा कर्तबगार? साधी माणसं ओळखता येत नाही याला, स्वतःच्या बायकोने पण.
अखिल.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.